किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ असा नाही की हि हो गेला इकडं गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय आम्हाला करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत यांनाही माहिती आहे मला किती घाण घाण बोललेले आपले सुद्धा त्यांनाही आहे घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोलले तरी मी म्हणायचं सोडून देई आपल्याला समाजाचं काम करायचं तसं जरी कोणाला बोल। काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे द्यायचं सोडूनच चालायचं पुढं जातीसाठी पचू माझा किती झाला मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावते तरी पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर सोडून मोठ्या म्हणा झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं म्हणतो तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचवू शकत पण जातीसाठी पाचवायचं ह्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हि गेला आणि त्यो गेला म्हणून तिथं करोडो समाज एकीकडून समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो तर आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकी तुम्ही ते नेत्याला उद्देश म्हणतो मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेत नाही मी हे मी ठासून सांगतो ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत तसे महेबी पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा खुनशिने विचारताय काय ते सगळ्याला करतो ते ठाक्यांच्या बाबतीचा प्रश्न आहे ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे म्हणताय की दलित मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठे मोर्चे काढले होते त्यामध्ये एट्रोसिटी रद्द करा ही एक प्रमुख मागणी होती त्या व्यक्त मी कोणा पुन्हा तेच सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गाव गावखेड्यातल्या ओबीसीना कधी विरोधक मानले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देऊ शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा ये त्याला मी मात्र सोडत नाही नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं सगळ्यांना जसं त्याच कळतं दलित बांधवाला दलितांचं करत आहे मराठ्यांना कळत आहे मुस्लिमांनाही कळत धनगर बांधवांना सामान्याला आहे लोक हुशार येत एकत्र ही राहणार लढणार आहेत आणि पुढचाही लका धमाका होणार पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय हुशार येणार तारीख आले राधा शंभूराजे देसाई साहेब म्हणले ना आमच्या मागणी प्रमाणात पाहिजे बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला जण साक्षीदार धब करून घ्यायची ती ठरलेली ती घ्यायची उगाच काहीतरी करून समाजाला मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोचवू मग मराठा समाज बाजू दे मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि ती तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागणी आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या स्वयंची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून आहेत हैदराबादचं गॅजेट लागू करायचे सातारा संस्थांचा आहे पश्चिम महाराष्ट्राचा आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचा आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकायचे साधी एक वरचं जे आर काढायचं शासकीय तर मराठा आणि कुर्बी एक या मागण्या आहेतच ना तिच्यात खशीला तर या तीन आहेतच सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्या नाही शीए कुठ वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही ह्या गोष्टी माहीत आहेत आणि जे नव्हते त्यांनाही हो माहीत आहेत आणि कोणालाच माहित नसलं तर मीडियाच्या बांधावर उठल्या पडेल चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागणीवर तुम्ही ठाम राखा सगळ्या सोयऱ्यांचे दिले आता झालं तुमचं ते नसतं समज हा झालं तुमचं मागण्या सात आठ नव्या साध्या तुम्ही म्हणता झाली सगळ्या सोयीज होती सगळ्या स्वारी ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा एकच कुंबी की कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा ते बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाहीये फसिल तरी आम्ही दुसरी ठेवलेली आहे आम्हाला माहीत होतो एखाद नसतो काय जरी जाणार होता कस सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस आजाराला द्यायचं पण ते साधारण सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्का वीस म्हणलं होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तोडी तुडी तो तुडी तो ते वीस सापडते आता आम्हाला माहीत होतं तुम्ही फसव सरकारी सत्तर वर्षापासून जे फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळ्या ठेवते मराठातून बी एक हैदराबादच आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच हे समकक्ष पाहिजेत ना सारखाच हो हो आहे ते तिकडे शेती आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाटगाने आणि तिकडे काय समुद्र नाही म्हणजे आम्ही ते ठुले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आधीच तुम्ही किती उघल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक हे सगळं माहित आहे मला कसे संपविले किती खोटं बोलून संपविलेत एकदाच सगळे मंत्री आमदार एकूक होऊन बोलायला सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही आमकच हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करतात मागासर आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार तुम्ही तुम्हाला किती बदनाम करा की ही व्याख्याच होती, होती तीच होती आमची ती व्याख्या नाही पाहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबाजी क्रमांकाला मराठा आणि कुंबी एक हे ह्या मागण्या त्या सुद्धा पाहिजे तुम्ही या का आमची दुसरी आहेच ना तुम्ही किती चॅप्टर येत आम्हाला माहित आहे तुम्ही माहित होता मग तुम्ही या हि घेऊन टाकणार आहे टाकणार आहे ते आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ्या ठेवल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी शहरीतल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठा कल्याण होतं सगळ्या ज्या अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठा कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला खुशिल तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असे ही केली तरी मराठा कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारी डाव टाकून ठेवले आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला खुशून आहोत मराठा संघ नका डाव टाकू हो हो मराठी संघ डाव टाकणं एवढं सोपं आहे तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असत तरी आम्ही तीन चार ठेवले असतो आम्हाला माहित होतं ही कशी केल मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरीत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टायमाला ते पेरायचं त्याचा डाव तो आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक पोर ठुटो कारण त्यात लांब जेवारी पेरायची असते जेवारी लेही की एक पीक घेतल्या आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेतकरी शेत मराठे आणि हो जातवान शेतकरी मराठे सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला फसिनात म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून ठेवलेले तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसिल तरी मराठा आम्ही गुंबी एक ही मागणी पाहिल्यापासून हैदराबादची गॅजीची सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाहीत सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात फशेल म्हणून ही पण पाल पाहिल्यापासून